नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय तिसरा, ओवी संख्या 101 ते 200. तर मंडळी, हा video संपूर्ण जरूर पहा. म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या आशीर्वादाने त्यांनी स्वतः लिहिलेली ज्ञानेश्वरी समजण्यास आपल्याला सोपी जाईल. तर मंडळी, सुरू करूया. ऋतुश्रेष्ठ वसंताचे द्वारात वनशोभा ज्याप्रमाणे फलभार व सौंदर्यासह निरंतर सेवा करते, पहा त्याप्रमाणे सर्व सुखांसह मूर्तिमंत दैवच तुमच्या मागे शोध काढीत येईल. अशा रीतीने बाबांनो, जर तुम्ही एकनिष्ठपणे स्वधर्माचे आचरण कराल तर सर्व भोगांनी संपन्न होऊन तुम्ही निरीच्छ व्हाल. अथवा उलटपक्षी सर्व संपदा प्राप्त झाली असता जो विषयांच्या गोडीला लालचावून उन्मत्त इंद्रिये जसे सांगतील तसे वागतो, यज्ञाने संतुष्ट होणाऱ्या त्या देवांनी जी ही पूर्ण संपत्ती दिली आहे त्या संपत्तीच्या योगाने स्वधर्मरूप मार्गाने जो परमेश्वरास भजणार नाही, जो अग्नीचे मुखात हवन करणार नाही अथवा देवतांचे आराधना करणार नाही किंवा योग्य वेळी ब्राह्मणांना भोजन देणार नाही, जो गुरुभक्तीला पाठमोरा होईल, अतिथीचा मान करणार नाही व आपल्या जातीला संतोष देणार नाही, अशा रीतीने जो आपल्या धर्माचे आचरण टाकून आणि संपन्नतेने उन्नत होऊन केवळ भोगामध्ये गढून जाईल त्याला पुढे धोका आहे. तो असा की त्याच्याजवळ असलेले सर्व ऐश्वर नाहीसे होईल. हे पहा, मिळवलेले भोगसुद्धा त्याला भोगावयास मिळणार नाहीत. जसे आयुष्य संपलेल्या शरीरात प्राण राहत नाहीत किंवा दैवहीनाच्या घरात लक्ष्मी राहत नाही, जसा दिवा मालवल्याबरोबर त्याचा प्रकाश नाहीसा होतो, तसा धर्म जर लोपून गेला तर सर्व सुखाचे आश्रयस्थान नाहीसे होते. वरीलप्रमाणे आपला आचार जेथे सुटतो त्या ठिकाणी आत्मस्वातंत्र्य राहत नाही. प्रजा हो, हे नीट ऐका, असे ब्रह्मदेव म्हणाला. म्हणून आपला धर्म जो टाकील त्याला यमधर्म शिक्षा करेल व तो केवळ चोर आहे असे समजून त्याची मालमत्ता हिरावून घेईल. रात्रीच्या वेळी ज्याप्रमाणे पिशाचे स्मशान वेढून टाकतात त्याप्रमाणे मग त्याला सर्व पापे घेरतात. त्याप्रमाणे त्रैलोक्यात असणारी सर्व दुःखे आणि अनेक प्रकारची पापे व सर्व दैन्य त्याच्याच जवळ राहतात. त्या उन्मत्त मनुष्याची अशी स्थिती होते आणि मग प्रजाहो रडले तरी मग कल्पाच्या अंतापर्यंत देखील त्याची त्यातून मुळीच सुटका होत नाही. म्हणून स्वधर्माचरण सोडू नये, इंद्रियांना भलत्याच मार्गाला जाऊ देऊ नये असा ब्रह्मदेवाने प्रजांना उपदेश केला. ज्याप्रमाणे माशांना पाण्याचा वियोग झाला की त्याच क्षणी मरण येते, म्हणून माशाने पाण्याचा त्याग करू नये, त्याप्रमाणे स्वधर्माचरणाच्या त्यागाने मनुष्याचा नाश होतो, म्हणून त्याने या स्वधर्माचरणाला विसरू नये. म्हणून तुम्ही सर्वांनी आपापल्या विहित कर्माचरणामध्ये तत्पर असावे, हेच आमचे वारंवार सांगणे आहे. पहा, निर्हेतुक बुद्धीने स्वधर्माचरण करण्यात जो जवळ असलेल्या संपत्तीचा विनियोग करतो, गुरु, गोत्र व अग्नी यांचे पूजन करतो, योग्य वेळेला ब्राह्मणांची सेवा करतो आणि पितरांकरता श्राद्धादी नैमित्तिक कर्म करतो, वर सांगितलेल्या विहित कर्माचरणारूप यज्ञाने यज्ञपुरुषाचे ठिकाणी यजन करून जे जे यज्ञशेष सहजच राहील त्याचे आपल्या घरी आपल्या कुटुंबासह सुखाने सेवन करतो, ते सेव्यच त्याच्या पापाचा नाश करते. ते यज्ञ करून राहिलेले शेष तो भोगतो. म्हणून ज्याप्रमाणे अमृत मिळाले असता मोठाले रोग रोग्याला सोडून देतात, त्याप्रमाणे पातके त्यास सोडून जातात. अथवा ज्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठ पुरुष भ्रांतीला, देहतादात्म्याला यत्किंचितही वश होत नाहीत, त्याप्रमाणे यज्ञातील तो शेष भोगणारा पापाच्या तडाख्यात सापडत नाही. म्हणून स्वधर्माचरणाने जे मिळेल ते स्वधर्म करण्यातच खर्च करावे व मग जे शिल्लक राहील त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा. अर्जुना, अशा रीतीने वागण्याखेरीज दुसऱ्या रीतीने वागू नये. अशी ही सृष्टी आरंभाची कथा श्रीकृष्णांनी सांगितली. आपण देहच आहोत असे मानून जे लोक विषय हे भोग्य वस्तू आहेत असे समजतात आणि ज्यास या पलीकडे दुसरी काहीच कल्पना नसते, ते भ्रमिष्ठ लोक आपल्या जवळ असलेली संपत्ती वगैरे सर्व काही यज्ञाची सामग्री आहे असे न समजता केवळ आपणच अहंकाराने भोग घेण्याकडे प्रवृत्त होतात. इंद्रियांना आवडतील असे चटकदार पदार्थ ते तयार करतात. ते पापी लोक या पदार्थाच्या रूपाने वस्तुतः पापच सेवन करतात असे समज. वास्तविक पाहता जेवढी आपली संपत्ती आहे ती सर्व यज्ञात उपयोगी पडणारी आहे असे समजून मग ती स्वधर्म रूप यज्ञाने परमेश्वराला अर्पण करावी. अशा रीतीने वागायचे टाकून पहा, ते मूर्ख लोक आपल्या स्वतःकरता नाना प्रकारची पक्वान्ने तयार करतात, ज्या अन्नाच्या योगाने यज्ञ सिद्धीला जातो आणि परमेश्वर संतुष्ट होतो. म्हणून हे अन्न कमी योग्यतेचे नाही, ते अन्न सामान्य समजू नये. अन्न हे ब्रह्मरूप आहे असे समज, कारण की अन्न हे सर्व जगाला जगण्याचे साधन आहे. ही सर्व भूते अन्नापासून वाढतात व या अन्नाला पाऊस चोहीकडे उत्पन्न करतो. तो पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो, तो यज्ञ कर्मापासून प्रगट होतो आणि वेदरूप ब्रह्म हे कर्माचे मूळ आहे. दूर व जवळ असणारे, सर्वत्र असणारे जे ब्रह्म ते वेदांना उत्पन्न करते. म्हणून हे स्थावर जंगमात्मक विश्व ब्रह्मात गोवलेले आहे. अर्जुना ऐक, परंतु मूर्तिमंत कर्मरूप यज्ञामध्ये वेदाचे निरंतर राहणे आहे. अर्जुना, याप्रमाणे ही मुळातली कर्मकारणाची मालिका तुला या यज्ञाकरता थोडक्यात सांगितली. म्हणून जो उन्मत्त पुरुष या लोकांमध्ये योग्य असलेल्या या स्वधर्मरूप यज्ञाचे साध्यंत आचरण करणार नाही, जो वाईट आचरण करून इंद्रियांचे केवळ लाळ पुरवतो, तो पापाची राशी असून भूमीला केवळ भार आहे असे समज.
जसे भलत्याच वेळेला आलेली मेघांची फळी निरुपयोगी असते, त्याप्रमाणे अर्जुना त्याचे जन्म व कर्म निष्फळ आहेत. किंवा ज्याच्या हातून आपल्या धर्माचे आचरण होत नाही त्याचे जगणे शेळीच्या गळ्यास असलेल्या स्तनाप्रमाणे निरर्थक आहे असे समज. म्हणून अर्जुना ऐक, आपला हा धर्म कोणीही सोडू नये. कायावाचा मने करून या एकाचेच आचरण करावे. अरे, हे जे शरीर प्राप्त झाले आहे ते तरी पूर्वकर्मानुसार मिळालेले आहे असे आहे, तर मग आपल्यास विहित असलेले कर्म आपण का टाकावे? अर्जुना ऐक, मनुष्य शरीर मिळाले असता जे कर्माचा कंटाळा करतात ते अडाणी आहेत. पहा, जो निरंतर आपल्या स्वरूपात गडलेला असतो तोच एक या जगात देहधर्माने युक्त असूनही कर्माने लिप्त होत नाही. कारण की पहा, तो आत्मज्ञानाने संतुष्ट होऊन कृतकृत्य झालेला असतो, म्हणून त्याचा कर्माशी संबंध सहज सुटलेला असतो. पहा, ज्याप्रमाणे पोट भरल्यावर स्वयंपाक करण्याचा खटाटोप सहजच संपतो, त्याप्रमाणे आत्मानंदाच्या तृप्तीत कर्माची खटपट सहजच संपते. अर्जुना, जोपर्यंत अंतःकरणाची व त्या ज्ञानाची गाठ पडत नाही तोपर्यंतच या साधनांची खटपट करावी लागते. म्हणून तू सर्व आसक्ती टाकून देऊन निरंतर आपल्या धर्माप्रमाणे वाग. अर्जुना, जे निष्काम बुद्धीने स्वधर्माचे आचरण करतात ते या जगतामध्ये तत्वतः श्रेष्ठ अशा मोक्षाला पोहोचतात. पहा, कर्ममात्राचा मुळीच त्याग न करता जनकादिकांना मोक्षाचे सुख मिळाले. अर्जुना, यास्तव कर्माचे ठिकाणी आस्था असणे जरूर आहे. ही आस्था आणखीही एका कामाला उपयोगी पडेल, कारण आपण आचरण केले असता या लोकांना तो कित्ता होईल आणि अर्थात सहजच त्यांची कर्मलोपाने होणारी हानी टळेल. पहा, मिळवावयाचे ते ज्यांनी मिळवले व म्हणून जे निरीच्छ झाले त्यांना देखील लोकांना वळण लावण्याकरता कर्म करणे प्राप्त आहे. रस्त्याने आंधळ्याच्या बरोबर पुढे चालणारा डोळस आंधळ्यास सांभाळून घेऊन त्याचे बरोबर चालतो, त्याप्रमाणे अज्ञानी पुरुषाला ज्ञानाने आपण आचरण करून धर्म स्पष्ट करून दाखवावा. असे जर ज्ञानी पुरुषाने केले नाही तर अज्ञानी लोकांना काय कळणार आहे? त्यांना आपल्याला योग्य असलेला मार्ग कोणत्या प्रकाराने समजेल? या जगात थोर लोक जे कर्म आचरतात त्यालाच सामान्य लोक धर्म असे म्हणतात आणि सामान्य प्रतीचे इतर सर्व लोक त्याचेच आचरण करतात. अशी ही स्थिती असल्यामुळे ज्ञानी पुरुषाने कर्म सोडणे बरोबर नाही. इतकेच काय, पण संतांनी तर याचे आचरण विशेष काळजीने केले पाहिजे. अर्जुना, आता दुसऱ्याच्या गोष्टी कशाला सांगू? हे पहा, मी सुद्धा याच मार्गाने वागतो. मला काही कमी आहे म्हणून किंवा काही एक इच्छा धरून मी धर्माचे आचरण करतो असे जर म्हणशील तर पूर्णतेच्या दृष्टीने पाहिले असता माझ्या तोडीला या जगात दुसरा कोणीही नाही.
अशा तऱ्हेचे सामर्थ्य माझ्या अंगात आहे हे तुला माहीत आहे. मी आपल्या गुरूचा मेलेला मुलगा परत आणला, तो माझा पराक्रम तू पाहिलाच आहेस. असा मी देखील निमूटपणे कर्म करत असतो, परंतु ती कर्मे मी कशी करतो म्हणून विचारशील तर सकाम पुरुष केवळ फलाच्या उद्देशाने ज्या दक्षतेने कर्म करतो तितक्याच दक्षतेने मीही पण कर्माचरण करतो, पण ते केवळ त्याच एका हेतूने की सर्व प्राणीसमूह आमच्याच तंत्राने चालणार आहे, तेव्हा तो भडकू नये म्हणून आम्ही निरीच्छ होऊन आपल्या स्वरूपस्थितीतच राहिलो तर ही प्रजा कशा तऱ्हेने भवसागरातून पार पडेल. यांनी आमच्या मार्गाकडे पाहावे आणि मग वागण्याची रीत समजून घ्यावी. असा प्रकार असल्यामुळे आम्ही कर्म सोडून राहिलो तर ती लोकांची राहणीच बिघडेल. म्हणून या लोकात जो समर्थ असेल आणि सर्वज्ञतेने युक्त असेल त्याने तर विशेष करून कर्माचा त्याग करू नये. पहा, फलाच्या आशेने फलासक्त पुरुष जितक्या उत्सुकतेने कर्माचे आचरण करतो तितक्याच उत्सुकतेने फलाशा नसलेल्या लोकांनीही कर्मे केली पाहिजेत. कारण अर्जुना, लोकांचीही वागणुकीची रीत सर्व प्रकारे नेहमी कायम ठेवणे योग्य आहे. म्हणून शास्त्राने सांगितल्याप्रमाणे वागून जगास सरळ मार्गाला लावावे आणि आपण लोकांशी लोकबाह्य वागू नये. जे तान्हे बालक मोठ्या कष्टाने आईचे दूध पिते ते पक्वान्न कसे खाणार? म्हणून अर्जुना, हे पक्वान्ने ज्याप्रमाणे तान्ह्या मुलाला देऊ नयेत त्याप्रमाणे ज्यांना कर्मे चांगल्या तऱ्हेने करण्याचीही पूर्ण योग्यता आली नाही त्यांना लीलेने देखील नैष्कर्म्यतेचा उपदेश करू नये. त्यास योग्य कर्माची वागणूक लावून द्यावी हे योग्य आहे. त्यांच्याजवळ त्या सत्कर्माचरणाचीच स्तुती करावी आणि कर्मातीत पुरुषांनीही सत्कर्माचेच आचरण करून दाखवावे. लोकांच्या कल्याणासाठी जरी त्यांनी कर्माचे आचरण केले तरी कर्माचे बंधन त्यांना प्राप्त होणार नाही. बहुरूपी जेव्हा राजा राणीचे सोंग आणतात त्यावेळी त्यांच्या मनात आपण स्त्री पुरुष आहोत अशी कल्पनाही नसते. तथापि ते जसे घेतलेल्या सोंगाची यथास्थितपणे लोकात बतावणी करतात त्याप्रमाणे लोकसंग्रहाकरता निष्काम पुरुष जरी कर्म करीत असले तरी त्यांना कर्माचे बंधन प्राप्त होत नाही. अर्जुना, पहा, दुसरेच ओझे आपण आपल्या शिरावर घेतले तर आपण त्या भाराने दडपले जाणार नाही का? सांग बरं. तसे प्रकृतीच्या गुणांनी जी बरी वाईट कर्मे होतात ती अज्ञानी मनुष्य बुद्धिभ्रंशामुळे मी करतो असे म्हणतो. अशा रीतीने देहाहंकार धरणारा व स्वतःस मर्यादित समजणारा जो मूर्ख त्यास हे गूढ तत्त्वज्ञान उघड करून सांगू नये. हे राहू दे. अर्जुना, आता तुला हिताची गोष्ट सांगतो, ती तू चित्त देऊन ऐक. ती अशी की ज्या प्रकृतीच्या गुणापासून ही सर्व कर्मे उत्पन्न होतात तिच्याशी ब्रह्मनिष्ठांचे तादात्म्य नसते.
ते देहाचा अभिमान टाकून गुण व गुणांपासून उत्पन्न होणारी जी कर्मे त्यांचे उल्लंघन करून देहामध्ये उदासीनतेचे राहतात. म्हणून सूर्याच्या प्रकाशात जरी प्राण्यांची सर्व कर्मे होतात तरी सूर्य हा प्राण्यांच्या कर्माने लिप्त होत नाही. तसे हे शरीरधारी जरी असतात तरी ते कर्मबंधाच्या ताब्यात जात नाहीत. या जगात जो प्रकृतीच्या तावडीत सापडून गुणांना वश होऊन वागतो तोच कर्मांनी बद्ध होतो. गुणांच्या योगाने इंद्रिये आपापले व्यापार करतात. त्या दुसऱ्यांनी गुणांनी केलेल्या कर्माचा कर्तेपणा जो बळेच आपणाकडे घेतो तो वर सांगितल्याप्रमाणे कर्माने बद्ध होतो. सर्व विहित कर्मे करून ती तू मला अर्पण कर, परंतु चित्तवृत्ती मात्र आत्मस्वरूपी ठेव. हे विहित कर्मे मी त्याचा कर्ता अथवा अमुक कारणाकरता मी त्या कर्माचे आचरण करीन असा अभिमान तुझ्या चित्तात येईल तर तो येऊ देऊ नकोस. तू केवळ देहासक्त होऊन राहू नकोस. सर्व कामनांना टाकून दे आणि मग सर्व भोगांचा यथाकाली उपभोग घे. आता तू आपल्या हातात धनुष्य घेऊन या रथावर चढ आणि आनंदाने वीरवृत्तीचा अंगीकार कर. या जगात तू आपली कीर्ती वाढव व आपल्या धर्माचा मान वाढव आणि पृथ्वीला या दुष्टांच्या ओझ्यापासून सोडव. आता अर्जुना, संशय टाकून दे आणि या युद्धाकडे लक्ष दे. या प्रसंगी युद्धाशिवाय दुसरे काही बोलू नकोस. अर्जुना, हा माझा यथार्थ उपदेश जे मोठ्या पूज्य बुद्धीने मान्य करतात आणि विश्वासपूर्वक त्याप्रमाणे वागतात ते सर्व कर्मे करीत असले तरी ते कर्मरहित आहेत असे अर्जुना तू समज. म्हणून हे कर्म अवश्य करणीय आहे, नाहीतर प्रकृतीच्या स्वाधीन होऊन व इंद्रियांचे लाड करून जे लोक या माझ्या मताचा तिरस्कार करून ते टाकून देतात, जे याला एक साधारण गोष्ट समजतात, ते याच्याकडे अनादराने पाहतात किंवा जे वाचाळपणे याला पुष्पितवाणी म्हणतात ते लोक अविवेकरूपी दारूने मत्त झाले आहेत व विषयरूपी विषाने व्यापलेले आहेत व अज्ञानरूपी चिखलामध्ये फसलेले आहेत असे निःसंशय समज. पहा, प्रेताच्या हातात दिलेले रत्न ज्याप्रमाणे व्यर्थ जाते अथवा जन्मांधाला दिवस उगवल्याचा उपयोग नाही किंवा ज्याप्रमाणे चंद्राचा उदय कावळ्यांना उपयोगी पडत नाही त्याप्रमाणे हा विचार मूर्खांना रुचणार नाही. अर्जुना, याप्रमाणे जे या परमार्थाला पाठमोरे असतील त्यांच्याशी मुळीच भाषण करू नये. ते या उपदेशाला मानित नाहीत आणि उलट त्याची निंदा देखील करतात, म्हणून त्यांना न सांगणेच बरे. तर मंडळी, यापुढील अर्जुन श्रीकृष्ण संवादासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.